आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Ashadhi Ekadashi निमित्त उद्या रविवारी सकाळी रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिरपर्यंत निघणाऱ्या वारीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असं आवाहन सकल हिंदू समाजातर्फे ॲडव्होकेट रुची महाजनी यांनी केलं आहे.
6 वाजता आपण मारुती मंदिरला जमतो सकाळी. प्रथम मंदिरातल्या देवतांची पूजा असते, पालखीमधल्या विठ्ठल रखुमाई पादुकांची पूजा आणि पालखी प्रस्थान बरोबर 7 वाजता मारुती मंदिरहून आपण निघतो. 7 वाजेपर्यंतचा अर्धा तास आपल्याला मारुती मंदिरमधल्या तिथले सगळे देवतांची पूजा वगैरे करण्यासाठीचा वेळ, आरती यासाठी आपल्याला तो वेळ लागतो. पण आपल्या प्रस्थानाचा वेळ आपण बरोबर तिन्ही वर्ष आपण त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे बरोबर 7ची वेळ आपण साधू शकलो होतो. बरोबर 7ला आपण पालखी प्रस्थान करू शकलो होतो. तसंच याही वर्षी करण्याचा आपली योजना आहे की कोणताही व्यत्यय न येता बरोबर 7ला पालखी आपण बाहेर काढणार.
आयोजन कोण करणार?
सकल हिंदू समाज हा असा एकत्र येऊन त्याचं आयोजन आपलं करत असतं.
त्यामुळे शालेय विद्यार्थी सहभागी होतील?
आपण आवाहन सगळ्यांना केलंय, कारण रविवार आहे, तशी पण आषाढी एकादशीला सुट्टीच असते. यावर्षी तर रविवार आलाय म्हणून बहुसंख्य लोकांनी सामील व्हावं असं आपण आवाहन करतोय, कारण यावर्षी सगळ्याच ऑफिसेसना, कार्यालयांना सुट्टी असणार आहे आणि शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर आले तर तेही खूप चांगलं आहे. दुसरी अतिशय जमेची बाजू की आपलं अंतर जेमतेम 2.5 किलोमीटर आहे मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिर. त्यामुळे असा अनुभव आहे गेली 3 वर्ष की असे वृद्ध लोक म्हणजे थोडे वयस्कर सिनियर सिटीजनसुद्धा छान मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. तरुण वर्ग सहभागी होतोय, शालेय विद्यार्थी आले तरी उत्सुक म्हणजे छानच त्यांचं स्वागत आहे. कारण ह्या मार्गावरही ना कोणताही धोका किंवा काही कठीण नाही आहे, सरळ आपला मार्ग आहे. कोणत्याही प्रकारचं मध्ये व्यत्यय येण्याचं किंवा मुलांच्या दृष्टीने सुद्धा कोणत्याही प्रकारचा धोका मध्ये नाही.
किती लोक सहभागी होतील अंदाजे?
साधारण 3 ते 4 हजार वारकरी भाविक यामध्ये सहभागी होतील, कारण यावर्षी वार रविवार आहे. पहिल्या वर्षी जेव्हा आपण वारी चालू केली होती तेव्हा सुद्धा वार रविवार होता. आणि
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून रविवार दिनांक 6 जुलै रोजी आषाढी वारीचे आयोजन करण्यात आले. ज्या विठ्ठल भक्तांना पंढरपूरपर्यंत वारीला जाता येत नाही त्यांची सेवा विठ्ठल चरणी रुजू व्हावी या सहेतून गेली काही वर्षे शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर या संकल्पनेनं रत्नागिरी येथे आषाढी वारीचे आयोजन केले जाते. शक्ती मंदिर म्हणजेच रत्नागिरीमधील सुप्रसिद्ध मारुती मंदिर, तर भक्ती मंदिर म्हणजे प्रति पंढरपूर समजलं जाणारं रत्नागिरी येथील सुप्रसिद्ध विठ्ठल मंदिर होय. या वारीची सुरुवात रविवारी दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 6:30 वाजता मारुती मंदिर येथून होईल, तर सांगता विठ्ठल मंदिर येथे होईल. या वारी दरम्यान विठ्ठल भक्तांना रिंगणाचा आनंद देखील घेता येईल. दरम्यान या वारीमध्ये सुमारे 3 ते 4 हजार वारकरी सहभागी होतील अशी माहिती कौस्तुभ सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
3 वर्षानंतर.
आता पुन्हा चौथ्या वर्षी रविवार आला आहे, त्यामुळे असा अंदाज लावतोय आपण की साधारण 3 ते 4 हजार किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त वारकरी यामध्ये सहभागी होतील. पोलीस प्रशासनाला आपण यापूर्वीच कल्पना दिलेली आहे, त्यांच्याकडनं रीतसर परवानगीसाठी अर्ज केलेला आहे आणि स्वतः आम्ही सर्वजण SP साहेबांना भेटून आलो आहोत. त्यांनी असं आम्हाला ग्वाही दिली, आश्वासन दिले की आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला म्हणजे ह्या वारीमध्ये संपूर्ण सहकार्य करू. नवीन SP साहेब आहेत आत्ता सध्या, तर त्यांच्या हस्ते सुद्धा आपण या वारीचं नारळ वाढवून सुरुवात करणार आहोत.
सर, त्याच्यामध्ये देखावे किंवा असं काय असणार आहेत का?
देखावे ह्या याच्यामध्ये नसतात, परंतु काही म्हणजे स्वयंप्रेरणेने किंवा इच्छेने काही येतात, स्वतःचं एक विठ्ठलाचं रूप घेऊन येतो, कोणी तुकोबाचं येतं, तर अशी मंडळी आहेत बरीच की ते स्वतः स्वयंप्रेरणेने येत असतात आणि अशांचं सुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे चांगल्या पद्धतीने स्वागत करतो. आपल्या माध्यमातून मला सांगायला नक्की आवडेल की असा विचार आहे की ज्या सर्व ज्ञाती संस्था आहेत, म्हणजे जे सर्व या आपल्या हिंदू समाजामध्ये जेवढ्या ज्ञाती आहेत त्या ज्ञातींच्या प्रमुखांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की ही वारी ही 700-800 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. ही परंपरा ही या वारीसाठी कोणाला निमंत्रण दिलं जात नाही. आपण बघा, पंढरपूरला जायचं असेल तर कोणाला निमंत्रणाची आवश्यकता नसते, तसंच ही वारी आहे, तर इथे कोणालाही निमंत्रण नाही, परंतु या विषयाची माहिती व्हावी म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आहे. या प्रेसच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतो की या वारीमध्ये आपण आपल्या संपूर्ण समाजासहित सामील व्हा, आपल्या संपूर्ण समाजाला यामध्ये सामील करून घ्या, कारण इथे जातीभेद हा विषय राहत नाही आणि हा जातीभेद मिटावा यासाठीच खरं तर पूर्वांपार ही वारीची परंपरा पडलेली आहे. तर आपण सर्वांनी चांगलं जोरदार आवाहन करू की आपण सगळ्यांनी सामील व्हावं.
सर, नावं जरा सांगता? नावं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.